आज आपण उल्हासनगर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील आपला दवाखाना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याचं आपण आज अ, विधिवतपणे आपण उद्घाटन आज केलेलं आहे. उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अजित शेख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आरोग्य विभागाच्या सर्व टीमच्या उपस्थितीमध्ये तथा माननीय माजी उप माजी महापौर अ, आशान आई यांच्या उपस्थितीमध्ये, तसेच स्थानिक पदाधिकारी सुरे साहेब आणि इतरही सुद्धा आपले पदाधिकारी लाल पंजाबीजी आणि बरेच अ, अधिक पदाधिकारी ते उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आपला दवाखाना याचं आपण उद्घाटन केलेले आहे. हा उल्हासनगर महानगरपालिकेतील चौथा आपला दवाखाना असून असे आपल्याला पंधरा आपले दवाखाने अ, सुरू करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला आरोग्य सुविधा आणखीन सक्षम आणि बळकट करण्यासाठी व आरोग्य सुविधा पूर्णपणे मोफत ह्या न- उल्हासनगरवासियांना देण्याकरिता हे एक आपल्या उल्हासनगर महापालिकासाठी एक मानाचा तुरा आहे आणि आज आपण याचं आज इथं उद्घाटन केलेलं आहे. याच्यामध्ये एक डॉक्टर व एक जी एन एम राहणार आहेत आणि याची वेळ दुपारी दोन ते रात्री दहा असून अ, ही वेळ अतिशय अ, सुयोग्य आहे, कारण जे बाहेर छोटे छोटे काम करायला अ, आसपासचे लोक जातात आणि संध्याकाळी कामावरून परत आल्यानंतर सुद्धा त्यांना त्या वेळेमध्ये सुद्धा सुविधा मिळावी अशा पद्धतीची ह्या वेळा ठेवलेल्या आहेत. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा, त्याची अ, गर्भपूर्व तयार तपासणी, अ, त्याच्यामध्ये टी बी क्षयरोगाची तपासणी, जनरल तपासणी, एन एन आपल्या एन सी डी सारख्या तपासण्या आणि अ, बाकी सर्व जे सिम्टोमॅटिक आपले आजार, लाक्षणिक आजार असतात, त्याचे तपासणी व निदान इथे करून त्यांना मोफत औषध उपचार सुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळं माझी ह्या नगरपालिकेच्या या दवाखान्याच्या कार्यक्षेत्रातील आसपासच्या सगळ्या नागरिकांना माझी आव्हान राहील की आपण या सुविधेचा लाभ घ्यावा व आपला दवाखाना आणखीन चांगली सेवा देण्यासाठी आपल्यासाठी तत्पर राहील आणि इथून पुढे सुद्धा भविष्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे आरोग्य सुविधा कशा प्रकारे उंचवता येतील, याचा दर्जा कसा उधरता ये उंचवता येतील यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. तरी सर्वांना माझ्या अ, शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन या दवाखान्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
माझा हा गड गरीब एकदम वार्ड आहे. याच्यासाठी इथे मी गरजून म्हणजे हॉस्पिटल खोलला का बाबा ह्या लोकांना आमच्याकडनं काहीतरी सेवा व्हावी, हीच माझी शुभेच्छा सगळ्यांना, वार्डवासींना आमच्या.